नागवेल आहे का तुमच्या घरी? मग नक्की ऐका शास्त्रात सांगितलेलं गुपित. नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे नागवेल या साध्या दिसणाऱ्या पण अतिशय शक्तिशाली पानाबद्दल एक गुपित. आपल्या घरात, मंदिरात, देवपूजेत आणि सणांमध्ये जे पान वापरलं जातं ते फक्त पान नाही, त्यामागे लपलेलं आहे अतिशय मोठं आध्यात्मिक आणि वैज्ञानिक महत्त्व. नागवेलाचे आध्यात्मिक गुपित. शास्त्रामध्ये नागवेलाला देवपुष्प मानलं गेलं आहे. नागवेलाची पाने शिवपूजेत, गणेशपूजेत आणि देवीच्या आराधनेत विशेष का वापरतात? कारण या पानात सात्विक ऊर्जा भरपूर प्रमाणात असते. घरातील नकारात्मक शक्तींना दूर ठेवण्याची क्षमता नागवेलात असल्याचं अगदी प्राचीन ग्रंथांमध्ये नमूद आहे. म्हणतात, जिथे नागवेलाचे रोप आहे तिथे मंगळदोष आणि घरातील अशुभ शक्तींची परिणामकारकता कमी होते. नागवेलाचा थेट संबंध देवांशी. नागवेलाला शिव आणि गणपती दोघांनाही प्रिय मानलं जातं. देवाला नागवेल अर्पण केल्याने मनोकामना पूर्ण होतात, संकट कमी होतात, घरातील वाद कमी होतात, आरोग्यात सुधारणा होते. शिवपूजेत 5 नागवेलाची पानं अत्यंत शुभ मानली जातात. गणपतीला नागवेल अर्पण केल्यावर अडथळे दूर होतात असं मानलं जातं. नागवेलाचे वैज्ञानिक कारण. आता आश्चर्याची गोष्ट आहे का? शास्त्र आज जे सांगतं ते विज्ञानही सिद्ध करतं. नागवेलात बॅक्टेरिया रोधक गुणधर्म आहेत. घरात याचा सुगंध पसरला की वातावरण शुद्ध होतं. पानाच्या सुगंधामुळे मूड अपलिफ्ट होतो आणि तणाव कमी होतो. वैज्ञानिक दृष्टिकोनातून त्याला नॅचरल एअर प्युरिफायर म्हटलं जातं. घरात नागवेल असेल तर हे चुकामुक करू नका. घरी नागवेल असेल तर हा भाग नक्की ऐका. अनेकजण चुकून नागवेलाची पानं काढून कोपऱ्यात फेकतात, पण असं करणं अशुभ मानलं जातं. पानं कधीही घरात सडू देऊ नका. मंदिरात कोमेजलेली पानं ठेवू नका. रोपावर पाय पडणार नाही याची काळजी घ्या. रोज सकाळी रोपाला पाणी द्या. देवाला अर्पण केलेली पाने वाहून जाऊ द्या. पूजा झाल्यावर पानं प्रवाहात सोडू शकता किंवा झाडाच्या फांद्याखाली ठेवू शकता. घरी नागवेल असण्याचे फायदे. नागवेलाचे रोप घरात असेल तर घरात सकारात्मक ऊर्जा वाढते, नकारात्मक स्पंदनं कमी होतात, मुलांच्या आरोग्यावर चांगला परिणाम होतो, देवघरात शांती असते, घरातील तणाव, राग, चिडचिड कमी होते. याला कर्मशांतीचं झाडही म्हणतात. रोप जपण्याची योग्य पद्धत कोणती? नागवेल दिवस रात्र वाढतं कारण ते वेल आहे, म्हणून घरात पूर्व किंवा उत्तर दिशेला ठेवणं श्रेष्ठ. झाडाला लोखंडी खांब न वापरता लाकडी आधार द्या. रोज सकाळी ओम नमः शिवाय म्हणत पाणी घाला. दर शुक्रवारी 2 जुड्या नागवेलाची देवाला अर्पण करा.
मित्रांनो, नागवेल हे केवळ पान नाही, तो एक दैव स्पंदनांचा वाहक आहे. तुमच्या घरी जर नागवेलाचं रोप असेल तर ते अनुभवण्यासाठी रोज 2 मिनिटं त्याच्याजवळ बसा. खरंच मन शांत होतं आणि घरात सकारात्मकतेचे प्रवाह निर्माण होतो. जर तुम्हाला याचा उपयोग झाला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कुटुंबियापर्यंत पोहोचवा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. उद्याला पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह. धन्यवाद.